पाहणार आहोत Gharoghari Matichya Chuli या मालिकेचा रिव्ह्यू. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये ऋषिकेश हा सारंगवर खूप चिडलेला असतो. तो सारंगला मारत असतो. तर दोघांमध्ये खूप जोराचं भांडण होतं ऐश्वर्या आणि जानकीवरून, आणि त्यामुळे दोघा भावांमध्ये मोठी आता फूट पडलेली आहे आणि त्यामुळे आता सौमित्राला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर जानकी आता ऋषिकेशला समजवण्यासाठी त्याला खेचत असते आणि बाजूला नेऊन ती त्याला समजावते देखील, कारण आज वाढदिवस आहे आणि मी इथे आपल्या कुटुंबाला एकत्र करण्यासाठी इथे सर्वांना जमवलं होतं, पण तुम्ही तर इथे फक्त भांडण करत आहात आणि हे खूप चुकीचं आहे. तुमचा वाढदिवस कशाला खराब केला, असं जानकी ऋषिकेशला म्हणत असते. आणि मग त्यानंतर ऐश्वर्या ही घरी बसलेली असते. ती काही ऋषिकेशच्या बड्डेला आलेली नसते. पण आता तिच्या मनात असा प्लॅन चालू असतो की आज काहीही झालं तरी मी आज काहीतरी प्लॅन करणारच. तिला अजूनपर्यंत काहीच माहिती नसतं, कारण आज ऋषिकेशचा बड्डे आहे हेही तिला माहिती नसतं. ती आपली आरामशीर घरामध्ये बसलेली असते. आता इकडे तिने गुंडांना ऋषिकेश आणि त्याच्या फॅमिलीवर वॉच ठेवण्यासाठी सांगितलेलं असतं आणि त्या गुंडांना आता हे लक्षात येतं की ऋषिकेश एका हॉटेलमध्ये आहे आणि इथे तर बड्डे सेलिब्रेशन चालू आहे, रणदिवे परिवार इथे बड्डेसाठी आला आहे असं ते गुंड पाहतात. आणि मग ते लगेच आता ऐश्वर्याला फोन करून सांगून देतात की मॅडम, आम्ही जिथे आलो आहोत ते एक हॉटेल आहे आणि त्या हॉटेलमध्ये तुमची सर्व फॅमिली आहे, इथे बड्डेचं सेलिब्रेशन चाललेलं आहे. तेव्हा बड्डे, कोणाचा बड्डे? तिला धक्का बसतो ऐश्वर्याला, कारण तिला काहीच माहिती नसतं. तिला अचानक आता गुंडांनी सांगितल्यामुळे तिच्या पायाखालची जमीन सरकते. ती म्हणते, ऋषिकेश दादांचा बड्डे आणि मी तो कसं चांगला होऊ देईल? तिकडे आनंद चाललाय का? सगळेजण आज एकत्र आलेत ना, मग बघतेच यांचा बड्डे कसा होतो ते. तेव्हा आता इकडे ऐश्वर्या लगेच तिला खूप टेन्शन आलेलं असतं की आता काहीही करून मला यांच्या बड्डेमध्ये विघ्न आणावंच लागेल आणि ती प्लॅन करायला लागते. तर इकडे आता जानकी आणि सौमित्राने मिळून एक व्हिडिओ बनवलेला असतो. तर जानकी आता ऋषिकेशला शांत बसायला सांगते आणि लगेच तो व्हिडिओ प्ले होतो. तर त्या स्क्रीनवरती त्या व्हिडिओमध्ये रणदिवे परिवाराची एक एक आठवण जानकीने त्यामध्ये दाखवलेली असते. तर असं ते फोटोशूट आणि इतकं छान व्हिडिओ असते की ती पाहून आता सौमित्रा, सारंग, जानकी, ऋषिकेश, ओवी, अवंतिका सर्वजण खूप भावूक होतात आणि त्यांना रडू येतं. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. तर मग सगळेजण रडत असतात आणि मग त्यामुळेच आता इथे जानकीसुद्धा ऋषिकेशचा हात पकडते आणि त्याच्याकडे पाहून तीसुद्धा रडत असते. आता इकडे जानकीने जे पण काही म्हटलेलं असतं, नको चार्जिंग नाही आहे त्याला, गप नको घेऊ.
टीव्ही लावू.
तर जानकी रडत असते आणि मग आता जानकी म्हणत असते की चालू कर ना. हां, जानकी म्हणत असते की आता आई तुमचंसुद्धा मला माहिती आहे, आपल्या शरीराला एक जखम झाली तर आपण ती तशीच ठेवतो का, मला एवढंच सांगा. तेव्हा जानकीच्या प्रश्नावरती कोणाचंही उत्तर नसतं. ते ऋषिकेशला म्हणते की तुमच्या शरीराला जखम झाली तर तुम्ही ती तशीच ठेवतात का? नाही ना, तुम्ही त्याच्यावर काहीतरी उपाय करतात ना. मग जर रणदिवे परिवारावर एवढी मोठी जखम झाली आहे त्याच्यावर काहीच उपाय होत नाही, असं कसं? तुम्हाला प्रॉब्लेम फक्त माझा आहे ना, माझ्यामुळे तुम्हाला घरातून बाहेर जावं लागलं, तुमची आई तुटली, तुमचा भाऊ बहिणी सगळे काही तुटलं माझ्यामुळे, कारण त्या घरात मी नको हवी होती ना आईंना. मग तुम्ही माझ्यामुळे माझ्या सगळं हे जे काही परिवार आहे त्याला का तोडतायत? मला काय करायचं आहे ते मी पाहील, पण तुम्ही तुमच्या मुलाशी व्यवस्थित राहा. कुस्तीचा खेळ चालू होता तेव्हा आई तुम्हाला असं वाटतंय का माझं लक्ष नव्हतं? मी बघत होती तुमच्या डोक्यावर, तुम्ही ती चादर घेऊन किती रडला होतात, तुम्ही किती प्रार्थना करत होतात की ऋषिकेश जिंकायला पाहिजे. आणि आता शर्वरीला सुद्धा जानकी ऐकवते की ताई तुम्ही सुद्धा विसरून गेलात वेळ काळ सगळं काही. अहो, एक बहीण भावाला कधीच भाऊबीज टाळून जात नाही, तुम्ही तर ते सुद्धा आता दाखवून दिलं. इतकी काय चुकी होती तुमच्या भावाची? माझी चुकी असताना तुम्ही तुमच्या भावाला दोष का दिलात? मला फक्त हेच म्हणायचं आहे की भाऊबीजेच्या दिवशी तुम्ही भावाला ताट ओवाळायला सुद्धा नाही आलात. इतकं काय पाप केलं होतं त्यांनी की मग त्यांना बहीण आहे, मग ते नशीबवान नाही आहेत असंच अर्थ होतो ना. असं जानकी बरंच काही ऐकवत असते शर्वरीला आणि शर्वरी खूप रडायला लागते. आणि त्यानंतर अचानक आता जानकी म्हणते की मला फक्त तुम्हाला सर्वांना एकत्र पाहायचं आहे. जशी शरीराची जखम आपण उपाय करून भरून काढतो त्याचप्रमाणे मला हे जे काही नात्यांची दुरावलेली नाती आहे त्याची जखम लवकरच भरून काढायची आहे आणि म्हणून मी सर्वांना इथे एकत्र आणलं. तेव्हा प्लीज आता मी हात जोडून तुम्हाला विनंती करते की तुम्ही सगळे आधीसारखे एकत्र व्हा आणि तुमच्यामध्ये एकजूट आणू द्या. तेव्हा आता नेमकीच ऐश्वर्याची एंट्री होते आणि ती टाळ्या वाजवतच आतमध्ये येते आणि म्हणते की वा, आज रणदिवे परिवार एकत्र कसा नाही, म्हणजे खूप ही गोष्ट होण्यासारखी नव्हती तरी पण घडली आहे, कोणामुळे घडली आहे असं ऐश्वर्या म्हणत असते. त्यानंतर आता ते गुंड इकडे ऐश्वर्या त्यांना सारंगच्या ऑफिसमध्ये पाठवते आणि सगळी तोडफोड करायला लावते, कारण तिला आता जानकीला दोष द्यायचा असतो म्हणून ती आता सर्व काही तोडफोड करून त्यांना तिथे शूट करायला लावते. आणि मग ऐश्वर्याच्या मोबाईलमध्ये ती व्हिडिओ आलेली असते, कारण ऐश्वर्याला सगळ्यांसमोर बड्डे खराब करायचा असतो आणि म्हणून ती ते व्हिडिओ आता सर्वांना दाखवणार असते. पण त्या अगोदर ती जानकीवर हसत असते आणि म्हणते की सगळं काही मला लपवून चाललेलं आहे का? मला कसं कोणी म्हटलं नाही की आज ऋषिकेश दादांचा वाढदिवस आहे, मीही आले असते, मला कसं इन्व्हाइट नाही केलं? मग आता हा बड्डे इतका जोरात जोमाने साजरा होतोय का? मी होऊ देणार नाही आहे पण, असं आता ऐश्वर्या म्हणते. तेव्हा जानकी म्हणते की काय करणार काय आहेस तू?
तेव्हा आता दाखवते ना असं म्हणून त्या स्क्रीनवरती तो तो व्हिडिओ चालू करते. आता तिथे त्या गुंडांनी केलेली तोडफोडचा व्हिडिओ, त्याच्यामध्ये गुंड असतात फक्त, त्या ऑफिसमध्ये काय काय तुटलेलं आहे, कशा वस्तू तुटलेल्या आहेत, सगळं काही नुकसान झालेलं असतं, तेच फोटो तिने दाखवायचा प्रयत्न केलेला असतो. आणि ऐश्वर्या जानकीला म्हणत असते की चांगुलपणाचा आव आणते आणि मागून पाठीवर खंजीर खुपसतेस का? हे काय आहे? हे माझ्या नवऱ्याचं ऑफिस तुम्हीच तोडलं ना? गोड बोलून सगळ्यांनी इथे जमा केलं आणि तिकडे तोडफोड करून ठेवली. तुम्हाला बघवत नाही आहे का आमची कंपनीमधली प्रगती? आता तिला इथे सौमित्रा आणि सगळ्यांनाच दाखवायचं असतं की जानकी आणि ऋषिकेशनेच त्या ऑफिसची तोडफोड केलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना इथे बोलवून तुमची दिशाभूल करून तिने हे सगळं केलेलं आहे, असं आता ऐश्वर्या सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्यामुळे सर्वांना खूप मोठा धक्का बसतो की खरंच असं होऊ शकते का? सारंगसुद्धा आता पुन्हा एकदा ऋषिकेशलाच ब्लेम करायला लागतो. तर प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. तर आता तिकडे आता सारंगला त्या ऑफिसची तोडफोड पाहून खूप चीड येते. तो ते रिमोट उचलतो आणि स्क्रीनवर फेकतो. तेव्हा लगेच तिथे स्क्रीनला आग लागते आणि सर्व काही जळायला लागतं. तेव्हा नेमकंच आता त्या जानकीची जी व्हिडिओ असतो त्याच्यामधला तो फॅमिलीचा फोटो समोर येतो आणि स्क्रीनला आग लागल्यामुळे तो फोटोसुद्धा आता जळणार असतो. पण तितक्यात आता जानकी ही आवाज चढवते आणि सर्वजण तिथून निघून जातात. कोणी तिथे थांबत नाही. सगळेजण जानकी आणि ऋषिकेशवर चिडतात आणि निघून जातात. तेव्हा ऐश्वर्या तिथेच थांबते आणि म्हणते की आज मी तुला हरवले जानकी. तुझा असा प्रयत्न होता ना की सर्वांना एकत्र आणायचा, पण मी ते कधीच होऊ देणार नाही, असं जानकी म्हणते, सॉरी ऐश्वर्या म्हणते. आणि मग आता जानकी लगेच तिथे टेबलवरती पाण्याचा ग्लास भरलेला असतो, त्यातला तो उचलतो आणि उचलते आणि जोरात स्क्रीनवर फेकते. तेव्हा ते आग तर विझते, पण तो फोटो अर्धवट जळालेला तसाच राहतो. तेव्हा आता जानकी म्हणते की हे बघ ऐश्वर्या, तू मला हरवलेस ते ठीक आहे, पण हा परिवार मी जळू दिलेला नाही आहे. बघ तो फोटो आहे तसाच आहे, मी असं होऊ देणार नाही आहे. तुला काय वाटलं, कासव आणि सस्याच्या शर्यतीमध्ये ससा खूप टनाटना उड्या मारतो, पण जिंकतो मात्र कासव. आणि ह्या स्पर्धेमधली तू आहेस ससा आणि मी आहे कासव. तेव्हा आता ही शर्यत कासवच जिंकणार, बघून घे. तू मार टनाटना उड्या, मी इकडे बघून घेईल काय करायचं ते, असं आता जानकी ऐश्वर्याला ऐकवते आणि त्यामुळे ऐश्वर्या रागाने तिथून निघून जाते. पुढे आता जानकी घरी येते आणि ऋषिकेशला म्हणत असते की माझा प्रयत्न वेगळा होता, पण माझ्या प्रयत्नांना यश नाही आलं, कारण आज मला ऐश्वर्याने हरवलं. पण ठीक आहे, एकदा हरलं म्हणून मी काही कायमच हरणार नाही आहे. आणि असंही ससा आणि कासवाच्या स्पर्धेमध्ये तो उड्या मारणारा ससा हरतो आणि कासव तर जिंकतोच ना, मग मी सुद्धा करून दाखवणार आहे. हा फोटो बघा, फॅमिलीचा फोटो, हा फोटो मी जळू दिलेला नाही आहे. इतकी मोठी आग असताना पण मी एका पाण्याच्या ग्लासमधून ती आग विझवली आहे, तेव्हा माझ्यात किती पॉवर आहे तुम्ही बघाच. नाही ना, मी हे एकत्र कुटुंब करून दाखवलं पुन्हा तर नावाची जानकी नाही, असं चॅलेंज आता तिने ऋषिकेशला केलेलं असतं. आणि ऋषिकेशसुद्धा तिच्याकडेच बघायला लागतो, कारण कुठेतरी ऋषिकेशचा रागसुद्धा आता कमी कमी व्हायला लागलेला आहे जानकीमुळे. तर प्रेक्षकांनो, पुढे आता एकत्र कुटुंब आपल्याला थोड्याच दिवसात पाहायला मिळणार आहे, पण त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर आपण भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.